नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? आज बघा आम्ही आणले छान सुरमई. सुरमई कापून घेतली आहे आणि पोटाकडचा भाग आहे ना तो घेतली आहे आणि डोकं घेतलंय बघा. बाकी जे सगळं होतं ना ते काढून टाकलेलं आहे. सुरमई छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. साहित्य म्हणाल ना तर इकडे घेतले मी लसूण टेचून घेतलेली आहे, अद्रक घेतलंय, कोथिंबीर, मिरची आणि लसूण घेतलेली आहे. इकडे घेतला एक टॅमॅटो, एक कांदा आणि इकडे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तर आजची रेसिपी आहे ना शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला ती समजणार आहे. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अगोदर आहे ना सुरमईला जी लसूण टेचून घेतली आहे ना त्यातली बघा अर्धी लसूण घेतली आहे, लसूण टाकून घेते. त्याच्यानंतर आहे ना थोडीशी काळी मिरीची पावडर आहे ना ती टाकते, हळद टाकते बघा, थोडंसं तेल टाकते. ही रेसिपी कमी तेलात आणि चटपटीत बनवते आणि ही सगळ्याला लावून घेते. व्यवस्थित आपल्याला सगळ्याला लावून घ्यायचंय. आपल्या सुरमईला आहे ना मसाला छान लावून झालाय. माझ्याकडे ना थोडंसं आगोळ आहे आणि ते थोडंसं मी ह्या सुरमईला लावून घेते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोकम किंवा चिंचेचा वापर करून घेऊ शकता, शेवटी आपल्या आवडीनुसार आहे. आता ना बाजारामध्ये कैरी येते तर कैरीचाही वापर केला ना तर ही रेसिपी खूप छान बनते. तर बघा आता हे छान असं लावून झालेलं आहे. मग हंडीमध्ये थोडंसं तेल टाकते, जास्त नाही टाकायचंय. बघा तेल तापल्यानंतर थोडंसं जिरं टाकते, जिरं छान तडकून देणार आहे. जी लसूण घेतली होती ना त्याच्यात बघा थोडंसं पाणी टाकलंय आणि आता हे ते तेलामध्ये टाकणार आहे. बघा खमंग असा तडका बसलेला आहे. मी बघा एक वाटी तांदूळ घेतलेत, हे तांदूळ टाकते मी आता याच्यामध्ये. बघा आता हे तांदूळ आहेत ना म्हणजे आपल्याला हा भात बनवायचा आहे, याच्यामध्ये काही दुसरं टाकलेलं नाहीये. थोडी बघा फक्त काळी मिरी टाकतीये, चवीनुसार पण कमी मीठ टाकतीये. आणि काळी मिरी टाकण्याचं कारण असं की माझ्या लेकीला काळी मिरी टाकून असं पाहिजे म्हणून मी ती काळी मिरी टाकली आहे. म्हणजे तिखटपणा, तिखट तिखट असं झालं पाहिजे. तर ती ऑप्शनली आहे, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाका किंवा मिरचीसुद्धा टाकू शकता. तर आता जेवढं तांदूळ घेतलाय ना त्याच्या डबल पाणी घेतेय.
बघा आपला भात शिजण्यासाठी मी ठेवलेला आहे. आता आहे ना याच्यावरती मी चाळण ठेवतीये बघा. ही मॅरिनेट करायला ठेवली होती अगदी 5 मिनिटासाठी. ही छान झालेली आहे मच्छी. आता ही आहे ना मच्छी मी स्टीम करायला ठेवणार आहे. मच्छीतलं पाणी आहे ना ते त्या भातामध्ये सुद्धा उतरणार आहे आणि भाताला सुद्धा टेस्ट लागणार आहे. आपल्याला ही मच्छी आहे ना फक्त 60% स्टीम करून घ्यायची आहे. तर बघा हा जो मसाला राहिला होता तो सुद्धा मी त्याच्यावरती टाकते आहे. तर बघा आता ही छान अशी मी स्टीम करत ठेवली आहे मच्छी. बघा ह्याच्यामुळं काय तेल कमी आणि चवीला अप्रतिम. तर झाकण लावून हिला मी भातावर शिजवून घेते. बघा अगोदर आहे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची घेतली आहे ना, हे आपल्याला बारीक करून घ्यायचे. त्याचबरोबर बघा घरगुती मसाला टाकते, थोडी हळद टाकते, थोडंसं तेल टाकून हा मसाला बारीक करून घेते. मसाला बघा आपला छान बारीक झालेला आहे. त्याच्यानंतर एक कच्ची कैरी घेतलेली आहे. जो कांदा आणि टोमॅटो घेतलाय तो आता कापून घेते. ही मच्छी रेडी होती आहे ना तोपर्यंत बाकीची कामं करून घेते. मधला भाग बघा मी कांद्याचा काढून घेतलाय आणि आता आहे ना हा कांदा मी किसून घेणार आहे. बघा आपला कांदा किसून झालेला आहे आणि जो आपल्याला कांदा किसता येत नाही ना तो बाजूला काढून घेते. त्याचाही आपण वापर करणार आहोत, म्हणजे आपल्याकडे वेस्टेज काहीच जाणार नाहीये. एक छोटासा टोमॅटो घेतला, जास्त मोठा घेतलेला नाहीये. हा सुद्धा टोमॅटो मी छान असा किसून घेणार आहे. बघा टोमॅटो पण छान असा किसून झालेला आहे, साल बाजूला झालेली आहे. आपली मच्छी बघूया. वाव, जबरदस्त. आता काही पीस आहे ना ते मी काढून घेतेय जे आपल्याला रशासाठी पाहिजे. तर बघा डोक्याचा जो भाग आहे ना तो अगोदर काढून घेतेय. खरं म्हणाल ना जबरदस्त सुगंध पसरलेला आहे. माझ्या लेकीला ना 3 पीस तसेच हवेत म्हणून मी तेवढे ठेवून देते. आणि आपला भात सुद्धा बघूया. बघा आपला भात सुद्धा छान तयार होतोय. बघा कढईमध्ये तेल टाकतेय. मच्छीची डिश म्हटली ना की त्याला थोडंसं का होईना तेल जास्त लागतं. बघा जो कांदा किसून कांदा राहिला होता ना तो अगोदर टाकतेय.
त्याच्यानंतर किसून घेतलेला कांदा आहे बघा तो टाकते. कांदा आपल्याला ना सोनेरी होईपर्यंत फ्राय करायचा आहे. आपला कांदा आहे ना सोनेरी झालेला आहे. थोडासा मसाला टाकते तेलामध्ये. आपण मसाला बनवताना टाकलेला आहे तरी पण थोडासा अगदी तेलामध्ये टाकते. त्याचबरोबर आहे ना जो टॅमॅटो किसून घेतलाय तो टॅमॅटो टाकते बघा. आणि आता टॅमॅटो टाकले तर लगेचच मीठ टाकते. मित्रांनो सबस्क्राईब कोणी केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. पुढे येणाऱ्या ज्या डिश आहेत किंवा रेसिपी आहेत त्या खूप नवीन नवीन आणि आपण घरगुती याच्यामध्ये काही काय बनवू शकतो अशा असणार आहेत. बघा जी कैरी घेतली आहे ती कैरी टाकती आहे. म्हणजे बघा टॅमॅटोचा आंबटपणा आणि कैरीचा आंबटपणा हा छान मिळून येणार आहे. तर बघा कैरीचा आंबटपणा आणि टॅमॅटोचा, काही लोक आहेत ना टॅमॅटो वापरत नाहीत मच्छीला, पण मला खूप आवडतो. आता जो मसाला वाटून घेतलाय ना तो मसाला टाकते बघा. आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. बघा छान असा मसाला फ्राय झालेला आहे. तेल आहे ना आपलं बाजूला आलं की आपला मसाला फ्राय झाला की समजून जायचं. तर बघा आपला हे मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला पाहिजे तितकं पाणी टाकून घ्यायचं आहे आपण. मी बघा मसाल्याचं भांडं धुवूनच पाणी टाकून म्हणजे पाणी घेतलं होतं. तर बघा आपला मसाल्यामध्ये असं छान पाणी सुद्धा टाकून झालेलं आहे. आता मसाल्याला ना आपल्याला छान अशी उकळी आणून द्यायची अगोदर. बघा रशाला आपल्या म्हणजे मसाल्याला किती छान अशी उकळी आलेली आहे. सुगंध म्हणाल ना तर अप्रतिम आहे. मी तुम्हाला आहे ना फक्त तुम्ही असं बघू शकताय पण आम्ही हे एन्जॉय करतोय. तर बघा आता जे नारळाचं दूध काढलं होतं ना ते नारळाचं दूध टाकतेय.
नारळाचं दूध टाकून झालेलं आहे. कलर बघा लगेच ग्रेव्हीचा चेंज झालेला आहे. स्टीम केलेली मच्छी आहे ना, ती मच्छी मी याच्यात सोडते. बघा ही मी फ्राय केलेली नाहीये, स्टीम केली आहे. हे जेव्हा स्टीम केलं होतं ना तेच मच्छीचं पाणी आहे ते टाकतीये. आणि आता आपल्याला आहे ना एकदा फक्त असं हलवून घ्यायची आहे. आणि मंद आचेवर 5 मिनिटासाठी ठेवून देते. बघा आपली ही स्टीम मच्छी किती छान तयार झाली आहे. त्याच्यानंतर आपला राईस सुद्धा बघू शकताय. बघा रस्सा बंद केला मी 5 मिनिटानंतर. तर आपला मसाला सुद्धा बघा किती जबरदस्त तयार झालेला आहे. मच्छी सुद्धा बघा आपली आणि ग्रेव्ही सुद्धा बघा, जितका आपल्याला पाहिजे तितकी ग्रेव्ही तयार केली आहे. बघा आपला जो भात बनवून घेतला होता तो असा छान तयार झालेला आहे. आपली बघा स्टीम केलेली मच्छी आणि बघा आपला स्टीम केलेला राईसवर रस्सा टाकलेला आहे. मित्रांनो आज बघा वेगळ्या पद्धतीने रस्सा बनवलेला आहे, म्हणजे मसाला बनवलेला आहे. इकडे राईस बनवला आहे, स्टीम मच्छी आहे आणि म्हणजे ही स्टीम केलेली रश्श्यातली मच्छी आहे, त्याच्यानंतर ही स्टीम केलेली मच्छी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचं लाईक आणि सबस्क्राईब खूप गरजेचं आहे आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.